स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. तूर हे कोरडवाहू शेतकऱ्यांचे पीक आहे. हे पीक कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि तेलंगणा, आंध्र प्रदेश याच्या काही भागामध्ये तुरीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. साधारणतः देशभरात चाळीस लाख हेक्टरवरती तुरीचं पीक घेतलं जातं. पण या तुरीच्या पिकामुळे मागच्या दोन वर्षापासून केंद्र शासनाच्या धोरणामुळे शेतकरी मात्र मेटाकुटीला आला आहे. या पलीकडे जर पाहिलं तर केवळ मराठवाड्यात दोन हजार चोवीस मध्ये शेतमालाला बाजारभाव न मिळाल्यामुळे जवळपास आठशे बावीस शेतकऱ्यांनी आपलं आयुष्य संपवलं आणि त्यासाठी केंद्र शासनाचे धोरण जबाबदार असल्याचं शेतकऱ्यामधून बोललं जातं. एकीकडे शुल्कमुक्त आयात आणि दुसरीकडे हमीभावापेक्षा कमी दरामुळे शेतकऱ्यांचे मात्र कोंडी झाली आहे. एकीकडे केंद्र सरकार कडधान्य उत्पादन वाढवण्यासाठी आणि कडधान्यावरती आत्मनिर्भर होण्यासाठी दवंडी पिटत आहे, तर दुसरीकडे मात्र शेतकरी द्विधा परिस्थितीमध्ये सापडला आहे. कर्नाटक सरकारच्या बद्दल जाणून घ्यायला झालं तर कर्नाटक सरकारने सात हजार पाचशे पन्नास हमी भावावरती चारशे पन्नास रुपयाचा बोनस देखील दिला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी केंद्र सरकारने तुरीच्या आयातीवरती करकचून लगाम लावायला पाहिजे, त्याचबरोबर तुरीच्या हमीभावासह बोनस देखील द्यावा अशी मागणी देखील अखिल भारतीय किसान सभेने केली आहे. त्याचबरोबर शेतकरी विरुद्ध सरकारच्या धोरणाचा निषेध करण्यासाठी प्रमुख तूर उत्पादक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन करावा असं आवाहन देखील शेतकऱ्यांना अखिल भारतीय किसान सभेने केलं आहे. तसेच सी टू प्लस पन्नास टक्के शिफारशीनुसार हमीभाव द्यावा, अन्यथा प्रमुख तूर उत्पादक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बाजार समितीसमोर रास्ता रोको करावा असं आवाहन देखील अखिल भारतीय किसान सभेनं बुधवारी अर्थातच एकोणतीस तारखेला केलं आहे. केंद्र सरकारने शुल्कमुक्त तूर आयातीसाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतची मुदत दिली आहे. त्यामुळे किसान सभेचे अध्यक्ष राजन क्षीरसागर यांनी आक्रमक पवित्रा घेत केंद्र सरकारला इशारा दिला आहे. आता या अखिल भारतीय किसान सभेला शेतकरी साथ देतील का हे पाहणं गरजेचं आहे. आता आपण पाहिले की तूर आयात संदर्भात शेतकऱ्यांची संतप्त प्रतिक्रिया आणि तूर आयातीबद्दल शेतकऱ्यांचा नाराजीचा सूर. आता आपण पाहूया की या तूर आयातला आयात करण्याची का गरज पडते. त्यासाठी डाळ ही एक प्रोटीन्स पूर्तता करणारं सर्वात स्वस्त धान्य आहे. तर तूर आयात एवढ्यासाठी केली जाते कारण तुरीमधून प्रोटीन सगळ्यात जास्त प्रमाणात मिळतात आणि त्याचबरोबर हेच प्रोटीन आपल्याला जर घ्यायचे म्हटलं तर काजू आणि इतर पदार्थातून घ्यायचं म्हटलं तर ते महागडं ठरतं. तर बघायला गेलं तर भारताला जवळपास लोकसंख्येच्या अनुमानानं पाहायला गेलं तर तीनशे लाख टन डाळीची आवश्यकता आहे. कमतरता भरून काढण्यासाठी दरवर्षी तीस लाख टन डाळीची भारताला आवश्यकता असते. भारतात सर्वात जास्त उत्पादन मध्य प्रदेश आणि त्या खालोखाल महाराष्ट्र आणि राजस्थानमध्ये होते. उत्तर प्रदेश आणि कर्नाटक त्याचबरोबर आंध्र प्रदेश राज्यात देखील डाळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. भारतात जेवढे उत्पादन होतं त्यापैकी मध्य प्रदेशमध्ये बावीस टक्के, महाराष्ट्र आणि राजस्थान प्रत्येकी सोळा टक्के आणि उत्तर प्रदेशमध्ये दहा टक्के असा यांचा वाटा आहे.
भारताला सर्वसामान्य माणूस प्रोटीन्स पूर्तता करण्यासाठी काजू सारखी महागडे जिन्नस वापरू शकत नाही, ज्यामुळे त्यांच्यासाठी डाळ हा सर्वात स्वस्त पर्याय आहे. भारतात प्रामुख्याने मोझांबिका, म्यानमार, टांझानिया या देशातून जवळपास पंच्याहत्तर टक्के तूर आयात करतो. गेल्या पाच वर्षात भारताने डाळीच्या उत्पादनात पंचेचाळीस लाख टन वाढ केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये दोनशे तीन लाख टन असणारं उत्पादन दोन हजार बावीस तेवीस मध्ये दोनशे पंच्याहत्तर लाख टन इतकं वाढलं आहे. भारताला दोन हजार तीस मध्ये जवळपास तीनशे साठ लाख टन डाळीची आवश्यकता लागणार आहे. भारतीय नागरिकाला डाळीचा पुरेसा पुरवठा करण्यासाठी त्याचं उत्पादन वाढवणं आवश्यक आहे, अन्यथा डाळीची आयात करणं सरकारची मजबुरी असणार आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांनी डाळवर्गीय पिके घ्यावी त्यासाठी प्रोत्साहनपर योजना आणणं आवश्यक आहे. शेतकऱ्याला डाळवर्गीय पिकं घेण्यास उत्साह वाटला पाहिजे, अशा योजना सरकारनं राबवणं गरजेचं आहे. आज आपण दोन्ही बाजू जाणून घेतला आहे. एका साईडला डाळीची आयात होते म्हणून शेतकऱ्यांचा नाराजगीचा सूर, पण डाळ आयात का करावी लागते याचं उत्तर देखील.